आज जर बघितलं तर राहाता तालुका पूर्ण कडकडीत बंद या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. महंत रामगिरीजी महाराज यांच्यावरती झालेले गुन्हे मागे घेण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण हिंदू सकल हिंदू समाज या ठिकाणी एकवटणार आहे. सकाळी 10 वाजता वीरभद्र प्रांगणापासून या फेरीचं नियोजन आहे. या ठिकाणी जिल्ह्यातून अनेक हिंदू समाजातील बांधव या ठिकाणी येणार आहे आणि या मोर्चात सहभागी होणार आहे.
आपण जर बघितलं तर बांगलादेशमध्ये जो हिंदूंवर अत्याचार चालू आहे तो अमानुषपणे अत्याचार चालू आहे. त्या अनुषंगाने नाशिक जिल्हा सिन्नर तालुका व शहा पंचाळे या ठिकाणी 178वा हरिनाम सप्ताह चालू होता. त्या अनुषंगाने परमपूज्य रामगिरीजी महाराजांनी त्या भावना आपल्या व्यक्त केल्या. तर तो जो अत्याचार होता त्याचं एक त्यांना उदाहरण देण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी काही धर्मामध्ये लिखित आहे त्यांनी ते मांडलं आणि त्याच्यानंतर त्या काही समाजाच्या लोकांना त्या भावना त्याच्या दुखावल्या गेल्या आणि त्यांनी राहता शहरामध्ये मोर्चे काढले आणि त्या मोर्चामध्ये त्यांनी हिंदू समाजाच्या भावना दुखवतील असे परमपूज्य रामगिरी महाराज यांच्याबद्दल बेदल वक्तव्य केलं. त्या अनुषंगाने संपूर्ण जिल्ह्यामधून भक्तमंडळांचे मन दुखवलेले आहे आणि आज या ठिकाणी राहता शहरामध्ये वीरभद्र महाराजांच्या प्रांगणातून व छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर आज संपूर्ण जिल्ह्यातून सर्व हिंदू बांधव जमा होणार आहे आणि 11 वाजता ती 10, 10:30 वाजता ती फेरी चालू होणार आहे. 1 वाजता या ठिकाणी सर्व जमून आपल्या भावना मांडणार आहे. भारत माता की जय.
आज या ठिकाणी गुरुवर्य रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ त्याचप्रमाणे बांगलादेशामध्ये हिंदूवर झालेले अत्याचार व गोरक्षकावर होत असलेले हल्ल्याच्या विरोधात आज सकल हिंदू समाजाने राहता बंदची हाक दिली आणि त्याला सर्व व्यापाऱ्यांनी चांगल्या प्रकारचा साथ दिली. आज भव्य दिव्य असा मोर्चा काढून या ठिकाणी महाराजांना आम्ही समर्थन देणार आहोत आणि या ठिकाणी हिंदूवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सगळे हिंदू बांधव वीरभद्र मंदिरासमोर जमून गवंती मार्गाने मोर्चा काढून परत वीरभद्र मंदिरासमोर या ठिकाणी आम्ही येणार आहोत आणि शांततेच्या मार्गाने या ठिकाणी हा मोर्चा या ठिकाणी होणार आहे. आज हिंदूचं एकत्रीकरण करण्यासाठी, हिंदूला जागा करण्यासाठी या ठिकाणी हिंदूचं एक प्रखर व्यक्तिमत्व सुरेशजी चव्हाणके आज या ठिकाणी सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे.